तशी तर सोलापूर जिल्हा परिषद मुख्यालयात सकाळपासून संध्याकाळपर्यंत नागरिकांची मोठी वर्दळ पाहायला मिळत असते, परंतु सोमवारी दुपारी 2 ते 3 वाजण्याच्या सुमारास जिल्हा परिषदेच्या तिसऱ्या मजल्यावरील महिलांच्या शौचालयात एक युवक आतून दरवाजा लावून बसल्याच्या घटनेने मोठी खळबळ माजली होती. दरम्यान ही माहिती येथील पोलीस तसेच शिपायांना समजल्यानंतर त्यांनी दरवाजा उघडायला सांगितले, पण काही केले त्या तरुणाने दरवाजा उघडला नाही. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या दोन पोलीस कर्मचाऱ्यांनी सदर बाजार पोलिसांना कळवत या घटनेची माहिती दिली. त्यानंतर त्यांनी मोठा प्रयत्न केला, पण तो युवक दरवाजा उघडत नसल्याने त्याने आत्महत्या केली असावा असा संशय वाढल्याने मोठी खळबळ उडाली होती. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयातील देशमुख आणि माने यांनी सीईओ कुलदीप जंगम यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क करत दरवाजा तोडण्याची परवानगी घेतली आणि त्यानंतर तो दरवाजा तोडला असता तो युवक जिवंत असल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर सदर बाजार पोलिसांनी त्या युवकास ताब्यात घेत इतका वेळ शौचालयात काय करत असल्याची विचारणा केली असता मी धाराशिवचा असून पैशाच्या व्यवहारातून दोन महिला व दोन तरुण माझ्या पाठीमागे लागल्यामुळे मी जिल्हा परिषदेत आलो व थेट तिसऱ्या मजल्यावरील महिला शौचालयात गेलो असल्याचे त्यांनी पोलिसांना सांगितले होते. परंतु या घटनेने सोमवारी दुपारी मोठी खळबळ माजली होती.